नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहोत छत्रपती संभाजीनगरमधील श्रीराम भक्त भद्रा मारुतीच्या दर्शनाला. तुम्ही बघू शकता सुरुवातीलाच किती मोठी आणि छान कमान बनवलेली आहे. तिथून आतमध्ये प्रवेश करताच आम्हाला एक बाजारपेठ लागली. ती बाजारपेठ आम्ही थोडा वेळ फिरलो. बाजारपेठ फिरून झाल्यावर आम्ही पोचलो चप्पल स्टँडजवळ. तिथे आम्ही चप्पल काढली आणि निघालो मारुतीरायाच्या दर्शनाला. सुरुवातीलाच तिथे एक मोठं झाड होतं, त्या झाडाच्या खाली शिवलिंग होतं. महादेवाचं दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो पुढे. मंदिरात प्रवेश करताच तिकडे स्त्री व पुरुष अशा दोन वेगवेगळ्या लाईन्स होत्या, पण मंदिरात गर्दी नसल्यामुळे आम्हाला डायरेक्ट दर्शन भेटलं. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच इथे तुम्हाला हनुमानाची मूर्ती दिसेल. महाराष्ट्रातील एकमेव अशी निद्रा अवस्थेत असलेली मारुतीरायाची मूर्ती आहे. गर्दी नसल्यामुळे खूप समाधानाने आणि शांततेने आमचे दर्शन झाले. मंदिराचा परिसर खूपच छान होता आणि तिथेच मूर्तीसमोर एक आजोबा तुणतुणे वाजवत होते. दर्शन झाल्यावर आम्ही बाहेर आलो, प्रसाद घेतला आणि आम्ही घरी जायला निघालो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.